डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन. शिक्षणाची भीमगर्जना करताना शिक्षणाचं महत्त्व बाबासाहेबांनी अतिशय उत्तमरित्या सांगितलेलं आहे. खडतर जीवन जगत असताना त्यांना आलेल्या अनुभवातूनच शिक्षणाला किती महत्त्व आहे हे त्यांना समजत गेलं असेल. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो, माणसाचे विचार समृद्ध होतात. शिक्षण हे समाजा बदल घडविण्याचे एक प्रभावी शस्त्र बनू शकते. शिक्षण माणसाला कर्तव्य आणि हक्काची जाणीव करून देते. उच्च शिक्षित व्यक्ती बुद्धीने सशक्त होत जातो. व्यक्तीला चांगले आणि वाईट यातील फरक समजायला लागतो. इतरांप्रती आदर, विनयभाव आणि क्षमाभाव हे गुण प्रत्येकाच्या अंगी आणण्यासाठी शिक्षणाची अत्यंत गरज आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांना नुसती बाराखडी शिकवून उपयोग नाही, तर बाराखडी सोबत मुलांची मने सुसंस्कृत व गुणवत्तामय झाली पाहिजेत आणि समाजाच्या हितासाठी या शिक्षण समृद्ध मुलांनी सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूळ मंत्र देताना सुद्धा बाबासाहेबांनी शिक्षणाला आधी महत्त्व दिलं आहे. शिक्षण, शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षण प्रक्रिया हे सर्वच घटक इतके सक्षम बनले पाहिजेत की स्पृश्य अस्पृश्य ही भावना दूर लोटून दैदिप्यमान समाज निर्मिती झाली पाहिजे. हेच बाबासाहेबांचं ध्येय होतं आणि आहे. पूर्वीच्या काळी जातीय विषमता हा आपल्या देशातील समाज व्यवस्थेचा आधार होता हे सर्वांनाच माहीत आहे. पण आज शिक्षणामुळे जातीय विषमता नष्ट होताना दिसून येत आहे. ही सर्व भारतीयांसाठी चांगली गोष्ट आहे. पण हा बदल फक्त आणि फक्त सर्वांना दिलेल्या समान शिक्षणाच्या हक्कामुळेच घडतोय आणि याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या अनेक महान नेत्यांनी केली हे देखील विसरून चालणार नाही. त्यांच्या प्रभावी विचारांचा उपयोग जर आज शैक्षणिक समाज निर्मितीत झाला तर नक्कीच समाज परिवर्तन घडून येईल. यासाठी सर्वांनी ही शिक्षणाची भीमगर्जना लक्षात ठेवली पाहिजे.